नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया दिंडी सोहळ्याची. वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीस ही अहमदपूर शहर येथे दाखल झाली होती. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ श्री क्षेत्र नाणीजधामच्या वतीने ही दिंडी काढण्यात आली असून नागपूर ते श्री क्षेत्र नाणीजधाम ही दिंडी जात आहे. एक पेड गुरु के नाम ही संकल्पना राबवण्यात येत असून प्रत्येकाने झाडे लावावीत असा त्यांचा संदेश आहे. ही दिंडी अहमदपूर शहर येथे दाखल झाली असता प्रतिनिधी नागेश लांजे यांनी साधला आहे संपर्क. पाहूयात सविस्तर क्षणचित्र.
आत्ता आहेत आपण अहमदपूर शहरापासून अगदी जवळ असलेल्या अ, नांदेड रोडवरती आणि या ठिकाणी श्री नरेंद्राचार्य माऊली यांची या ठिकाणी पालखी आलेली आहे. नेमकं या उप या पालखीच्या माध्यमातून काय उपक्रम राबवले जातात आणि आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेत आहोत. अ, या ठिकाणी सर, जी काही नागपूर येथून ही पालखी निघाली आहे त्या संबंधित आपण काय अ, सांगाल? एक वसुंधरा पायी दिंडी आपण दोन हजार पंचवीस गतवर्षी पण निघाली होती आणि यावर्षी पण मोठ्या संख्येने भाविक बघतायत, काय सांगाल आपण?
जय सियाराम. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने वसुंधरा पायदिंडी नागपूरवरून अकरा सप्टेंबरला निघालेली आहे. ह्या वसुंधरा पायदिंडीचा जगद्गुरू श्रींचा महत्त्वाचा हेतू आहे वृक्षाची लागवड करणे आणि वृक्षाची लागवड ज्या ज्या गावामध्ये ही वसुंधरा पायदिंडी जात आहे त्या त्या गावामध्ये वृक्षाची लागवड केली जात आहे. महत्त्वाचं म्हणजे वृक्ष लागवड करणे ह्या काळाची गरज आहे. आज रामानंदाचार्यजींनी वृक्ष लागवड करण्याचं हे धोरण स्वीकारलेलं आहे. हे म्हणजे जगाच्या कल्याणासाठी आहे. आणि संत काय करतात, जगाच्या कल्याणा कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती नानाविध. त्याचप्रमाणे याचप्रमाणे रामानंदाचार्यजी रात्रंदिवस जगाच्या कल्याणासाठी हे कार्य करत आहेत. महत्त्वाचं म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, ऋतुचक्र बदललेलं आहे.
म्हणजे एकंदरीत या ठिकाणी अ, मराठवाड्यामध्ये आत्ता ढगफुटी होत आहे, ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, त्याच्यासाठी एक उपाययोजना म्हणून हे झाडं लावण्याचं काम चालू आहे.
लहान लहान मुलांना
त्याचबरोबर या दिंडीमध्ये किंवा आपल्या ज्या संप्रदायामध्ये मोठ्या संख्येने स जी संख्या वाढत आहे, जी काही सर्व भाविक भक्त आहेत त्यांचा एवढं एक बांधिलकी असते, त्यांच्यामध्ये जो बंधुभाव आहे आणि क म्हणजे एक चांगल्या प्रकारे होतो, काय सांगाल त्याबद्दल आपण?
रामानंदाचार्यजी हे म्हणजे आमच्या पितृ म्हणजे रामानंदाचार्यजी यांचे हा शिष्यवर्ग आहे. हा बंधुभावाने प्रेमाने सर्वांसोबत वागत असतो. यांच्यामध्ये आपुलकी, संघटक ही भावना, संघटनाची भावना जगद्गुरू श्रींनी तयार केलेली आहे. आणि जगद्गुरू श्रींचं नेतृत्व म्हणजे आमच्यासाठी एक महत्त्वाचं नेतृत्व आहे. आणि असं नेतृत्व म्हणजे आपल्या हिंदू राष्ट्राची संकल्पना जी आपल्या स्वामी विवेकानंदजी, शिवाजी महाराजांची होती आणि आपल्या अनेक मान्यवर नेत्यांची होती, तीच संकल्पना जगद्गुरू श्रींची आहे. आणि त्यामुळे या सर्व जातीतील धर्मातील लोकांना एकत्रित करण्याचं कार्य आज जगद्गुरू श्रींचं आहे.
ठीक, याच ठिकाणी नानिजधामच्या माध्यमातून या अ, आश्रमातून विविध रक्तदान शिबिर, सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याच या अ, याचा उपक्रम वसुंधरा पायी दिंडी सन दोन हजार पंचवीसचा असून झाडे लावण्याचं मोठ्या प्रमाणात काम केलं जात आहे. ग्लोबल वॉर्मिंग जी की आता ढगफुटी होते ते त्याच्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये त्याच्या कसं सामोरे जाता येईल ही सर्व हा संदेश थोडक्यात त्यांना द्यायचा आहे. ही दिंडी येण्यापूर्वीचं जे काही नियोजन होतं ते जी काही इथे अहमदपूर तालुक्यातील जी समिती आहे, लातूर जिल्हास्तरीय जी काही समिती आहे, कशा प्रकारे काम करीत आपण थोडक्यात जाणून घेऊयात. काय सांगा?
अनंतविभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी यांचं हे नियोजन आहे. आमच्या कमिटीचं कार्य हे फक्त रामानंदाचार्यांनी दिलेल्या नियोजनामध्ये नागपूरपासून ते नाणीजधामपर्यंत कुठे कुठे थांबायचे, झोपायला, नाश्त्याला, जेवणासाठी हे सर्व आमच्या ना रामानंदाचार्यांनी हे नियोजन करून दिलेलं आहे. त्याप्रमाणे नागपूर ते ना नाणीज यामध्ये जे जिल्हे लागतात या जिल्ह्यातल्या सर्व कमिटी, जिल्हा कमिटी, तालुका कमिटी, सेवा केंद्र कमिटी ह्या सर्वजण मिळून जिल्हा मिळून सेवा करतात. त्या त्या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी पाण्याची सोय उपलब्ध करून देणे, राहायची जागा पाहून देणे, असे.
ही सेवा होते. पण ज्यावेळेस सेवेचं तुम्ही नियोजन करता तेव्हा तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने तुम्हाला कसं सहकार्य लाभतं?
हां, मग या सेवेसाठी आम्हाला लोकांपर्यंत जावं लागते घरोघरी. का तर हे हे दिंडी येत आहे, त्या दिंडीचं महत्त्व काय आणि लोकांना फायदा काय, लोकांमध्ये जनजागृती कशी झाली पाहिजे, यासाठी हे सेवेकरी आमचे दोन महिने अगोदरपासून घरोघरी जातात. वृक्षारोपणची ही दिंडी आहे, जगाला वाचवण्यासाठी वृक्ष आपण सर्वांनी लावले पाहिजे. आता आमच्या रामानंदाचार्यांनी सांगितले की प्रत्येक भक्तांनी एक पेड, जसं आपल्या मोदी साहेबांनी सांगितले माँ के नाम, तसंच आमच्या रामानंदाचार्य सांगितले एक पेड माँ के नाम, एक पेड गुरुसाठी. गुरुसाठी तुम्ही प्रत्येकाने एकवीस झाडं लावली पाहिजेत आणि तेही रामानंदाचार्याचा वाढदिवस एकवीस ऑक्टोबरला आहे. सतरा ऑक्टोबरपर्यंत प्रत्येक शिष्य भक्तगणांनी स्वतः लावा आणि सर्वांना तुमच्या नातेवाईकांना प्रेरित करा एकवीस झाडं लावण्यासाठी. अशा प्रकारचे आमच्या रामानंदाचार्य या विषयामध्ये जनजागृती करतात.
म्हणजे एकंदरीत हा पर्यावरण वाचवण्याचा त्यांचा मोठ्या प्रमाणात म, त्यांचा वाटा आहे आणि भविष्यामध्ये याचा चांगलाच फायदा होणार आहे. पाहत रहा मराठवाडा न्यूज, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, अहमदपूर.
पाहत रहा मराठवाडा न्यूज, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थितीची.